नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पंडित पवनकुमारजी मालोदिया यांची दाळंबी येथील वात्सल्यधाम वृद्धाश्रमाला भेट. प्रसिद्ध कथावाचक पंडित पवनकुमारजी मालोदिया यांची गेल्या 5 दिवसापासून मूर्तिजापूर नगरीत भागवत कथा सुरू आहे. राठी परिवार आयोजित या भागवत कथेला उत्कृष्ट प्रतिसाद भेटत आहे. याच कथेचे कथावाचक पंडित पवनकुमारजी मालोदिया यांनी आज वात्सल्यधाम वृद्धाश्रम येथे भेट दिली. मानवसेवा हीच ईश्वर सेवा या दातृत्वाचे पालन करणारे समाजसेवक रवी राठी यांचे मूर्तिजापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर दाळंबी येथे वात्सल्यधाम वृद्धाश्रम आहे. या वृद्धाश्रमात निराधार, बेघर, बेसहारा यांच्यासाठी मोफत राहण्याची आणि त्यांच्या अन्न, वस्त्र, निवाऱ्याची पूर्ण व्यवस्था केली जाते. याच वात्सल्यधाम वृद्धाश्रमाला आज प्रसिद्ध कथावाचक पंडित पवनकुमारजी मालोदिया यांनी आज भेट दिली. मानवसेवा हीच माधवसेवा असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी उपस्थित मान्यवरांना केले. त्यांनी वात्सल्यधाम वृद्धाश्रमाची पाहणी करत तेथील वृद्धांना पाहणी केली. त्याचबरोबर वात्सल्यधाम वृद्धाश्रम येथील गोशाळेची पाहणी करत गोमातेचा आशीर्वाद घेतला. त्याचबरोबर आश्रमामधील विविध जातीच्या फळांबद्दल माहिती घेत त्यांनी या वृद्धाश्रमाची पाहणी केली आणि त्यांनी आवाहन केले आहे, समाजात कोणीही बेघर, बेसहारा, निराधार व्यक्ती असल्यास त्यांनी वात्सल्यधाम वृद्धाश्रम येथे संपर्क साधावा, असे त्यांनी आवाहन केले आहे. यावेळी वात्सल्यधाम वृद्धाश्रमाचे संचालक रवी राठी, मनीष राठी तथा व्यवस्थापकीय विभाग योगेश विजयकर तथा राठी परिवारातील गणमान्य सदस्य उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.